आदुदा म्हण.
काय खायलीस? काय शेंबूड तर आलाय. हे काय हे? हे काय हे? जिलबी.
जिलेबी.
काय हाय? काय? आणि हे बप्प. शेंबूड पुस, शेंबूड पुस, शेंबूड पुस. तसं नाही, असं पुस, पुस असं.
ती का म्हणली बाया no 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 yes yes म्हणजे हे खाऊ का हे खाऊ?
म्हणते मी नो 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 यश. मम्मा कुठं आहे? आई, आई कुठं आहे?
काय होतं माय नो नो नो? को कोणचं होतं नो नो? काय भाऊ? झोपला
भाऊ झोपा. मम्मा
पप्पा.
अंगार का डान्स कर. उठ, उठून उठून उठ लवकर, उठा.
माय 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 निघ निघ निघ. अंगाला होता होय. मन बरं उठून उठून कर.
उठा,
हा ठीक आहे, खाऊ दे खाऊ दे, ते असंच बोल.
डान्स कर, डान्स कर, चल चल कर बरं.
आणि हे भाऊ झोपला का? झोपला? कुठं आहे भाऊ?
ओय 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 भाऊ, दी हे मला,
हे खाय आता. नो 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 संपलं. हे खाय, हे खाय आता. येस येस येस.
दी मला. माई काही कोपऱ्यात गेली गेली गेली. पकड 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 पकड.
No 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 yes yes yes. नाही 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 येस येस येस.
चल मामाला माची आणून दी. हे घे, हे मामाला दी, मामाला दी, हे हे दी मामाला. चल हम्म, चल दी मामाला. हे हे कोणाला, हे कोणाला? धर.
जाय जाय जाय, दे माऊ दे जाय. खाय खाय.
बस खाली बसून खाय.
गोड आहे,
खाली बस, खाली बस.
गोड आहे का? गोड आहे का?
मांडी घाल.
काय म्हणा काळे?
खाय लवकर, खाय, बाहेर जायचं या.
गोड आहे का? गोड आहे का? बघ गोड आहे.
ते मी असं कर ना, इकडं बघ की. खाय, उचलते, उचल. ये उचलते, उचल. पकड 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 पकड.